नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी प्रकट दिन, स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची कथा. स्वामी समर्थांचा 31 मार्च रोजी तिथीनुसार प्रकट दिन आहे. त्यानिमित्तानं स्वामींच्या प्रकट दिनाविषयीची पौराणिक माहिती जाणून घेऊ. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणी असते. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरातही आहेत. श्री स्वामी समर्थांचा 31 मार्च रोजी तिथीनुसार प्रकट दिन आहे. त्यानिमित्तानं स्वामींच्या प्रकट दिनाविषयी पौराणिक माहिती जाणून घेऊ. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे 1856मध्ये अक्कलकोट येथे अवतरले. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केलं होतं. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचं तिसरे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपानं प्रकट झाले. 1459मध्ये माघ वद्य 1 शके 1380 रोजी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैलयात्रेचं निमित्त साधून कर्दळी वनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी 300 वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचलं. एके दिवशी एक लाकूडतोड्या वनात आला. लाकडं तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली. दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली आणि हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळं लाकूडतोड्या घाबरला. मात्र स्वामींनी लाकूडतोड्याला अभय दिलं आणि ते देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असं पण सांगितलं जातं. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली असं सांगितलं जातं. नंतर स्वामी पंढरपूर, मोहोळ असं भ्रमण करत सोलापूरला आले. त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केलं व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केलं.
भेटेल त्याला आपल्या लीलेनं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं दुःखमुक्त करून कार्यरत केलं. श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांनासुद्धा दीक्षा दिली. पुढे 1856मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झालं. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केलं. स्वामींनी 1878मध्ये अवतार संपवल्याचं दाखवलं, पण प्रत्यक्ष स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत उभे राहून राहतात आणि त्यांना मार्गदर्शन करतात. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.